दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit Pawar सकाळीच मंत्रालयात जाऊन पोहोचलेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनासंदर्भात आज बैठक आहे, तर विविध खात्यांच्या मंत्र्यांसोबत निधीबाबत बैठक असणार आहे. कृषी, पर्यटन, ओबीसी मंत्रालय, दुग्ध विकास, ग्रामपंचायत, अल्पसंख्याक विभागाचा आढावा त्यांनी घेतला होता. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष हे सतर्क झालेले आहेत, सक्रिय झालेले आहेत आणि त्याचबरोबर दौरेही वाढलेले पाहायला मिळत आहेत, बैठकांवर बैठका होत आहेत. Ajit Pawar सकाळीच मंत्रालयात पोहोचलेले आहेत, विविध खात्यांच्या मंत्र्यांसोबत निधीबाबत बैठक, तर या संदर्भात अधिकची माहिती.
आपण पाहिलं तर 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प जो आहे तो लोकसभा आणि राज्यसभेत सादर केला जाणार आहे.
जी जी
त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचं देखील अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते पार पडणार आहे आणि 3 फेब्रुवारीला खरं तर महाराष्ट्राचा अर्थसंकल्प जो आहे तो सादर केला जाणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरच अजित पवारांकडून विविध खात्यांच्या मंत्र्यांसोबत खरं तर निधीबाबतचा आढावा जो आहे तो घेतला जात आहे. काल देखील आपण पाहिलं तर सकाळी 8:30 वाजल्यापासूनच अजित पवारांनी विविध खात्यांचा आढावा घेतला होता.
जी
यामध्ये कृषी, पर्यटन, ओबीसी मंत्रालय, दुग्ध विकास, ग्रामपंचायत, अल्पसंख्याक विभागाचा आढावा जो आहे तो Ajit Pawar यांनी काल घेतला होता. त्यानंतर आज पुन्हा सकाळी 7 वाजता Ajit Pawar जे आहेत ते मंत्रालयात दाखल झालेले आहेत आणि आज देखील विविध खात्यांच्या मंत्र्यांसोबत ते बैठका करतील आणि विविध विभागांचा आढावा देखील त्यांच्याकडून घेण्यात येणार आहे.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.